जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे विंग तालुका कराड येथे भव्य दिव्य कराड दक्षिण केसरी असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, एक कराड दक्षिण केसरी मैदान एक दुसरा एक बैल असे असणार आहे. तर मित्रांनो, या कराड दक्षिण केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा बबॅडॉन 302 सोबत असणार आहे. तर मित्रांनो, बघूया आजच्या ह्या मोजे विंग कराड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व बब्या डॉन ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे विंग मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व बब्या डॉनला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.